अजित पवार गटाला ठाकरेंचा मोठा धक्का, आमदार दिलीप मोहितेंच्या पुतण्याने बांधले शिवबंधन. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांना शिवसेना ठाकरे गटाने मोठा धक्का दिला. मावळनंतर आता शिरूर लोकसभा मतदारसंघात मोठ्या चेहऱ्याने ठाकरे गटात पक्षप्रवेश केला. अजित पवार यांचे खंदे समर्थक डॉक्टर शैलेश शिवाजीराव मोहिते पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. शैलेश मोहिते यांनी आदित्य ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन हाती बांधून पक्षप्रवेश केला. आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह मोहिते यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. तळेगावमध्ये आदित्य ठाकरेंच्या उपस्थितीत शैलेश मोहितेंचा शिवसेनेत पक्षप्रवेश झाला. आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून अजित पवार गटाला हा मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे. आमदार दिलीप मोहितेंचे चुलत पुतणे शैलेश मोहितेंना शिवबंधन बांधून ठाकरे गटात प्रवेश केलाय. तळेगावमध्ये आदित्य ठाकरेंच्या उपस्थितीत शैलेश मोहितेंचा शिवसेनेत पक्षप्रवेश पार पडला. याआधी पिंपरी चिंचवड येथील अजित पवारांचे निकटवर्तीय आणि माजी महापौर संजोग वाघेरेंनी उद्धव ठाकरेंच्या गटात पक्षप्रवेश केला. मावळ लोकसभेत वाघेरे तर आता शिरूर लोकसभेत शैलेश मोहिते यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्यानं अजित पवार गटाला मोठा धक्का बसलाय.